मी गंगाधर पवार, कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. ही माझी केशर आंब्याची बाग आहे आणि केशर आंब्याच्या बागेला मी दोन वर्षापासून कल्टार देत असतो. कल्टारचं जर जास्त प्रमाण झालं तर झाड वाळूनसुद्धा जाऊ शकतं, त्याच्यामुळं कल्टार हे प्रमाणामध्ये टाकायला पाहिजे. आणि कल्टार टाकण्याच्या अगोदर एक ते दीड महिना ह्याला खताची मात्रा जूनमध्येच द्यायला पाहिजे. जर जूनमध्ये जर खत दिलं नाही आणि आपण जर कल्टार दिलं तर झाडाला त्याचा म्हणावा असा परिणाम होणार नाही, कारण झाडामध्ये जर ताकदच नसेल तर कल्टार देऊन काय उपयोग आहे. म्हणून जूनमध्ये खत द्यायचा आणि कल्टार हे पंधरा जुलै ते एकतीस ऑगस्ट पर्यंत देण्याची शिफारस कृषी विद्यापीठाने केलेली आहे. कृषी विद्यापीठाने सांगितलेल्या शिफारशीनुसार झाडाला कल्टार द्यायचं असतं. तेवीस टक्क्याचं कल्टार मी महादेश केशर आंबा श्री सचिन नलवडे सर यांच्याकडून आणलेला आहे. कल्टारमुळं झाडाची शाकीय वाढ थांबून मोहर लवकर येतो आणि फळधारणा जास्त प्रमाणामध्ये होते. त्याच्यामुळं झाडाच्या वयानुसार कल्टार द्यायचं. आता हे झाड सात वर्षाचं आहे, याला सात एम एल मी कल कल्टार देत आहे, कारण शेतामधले सगळे झाडं सारखे नसतात. प्रकारची ही चर खंदून घ्यायची. याच्यामध्ये पॅक्लोपुट्राझॉल तेवीस टक्के हे टाकलेलं आहे आणि दोन ते तीन लिटर असं गोल या सरीमधून हे टाकायचं, हे अशा पद्धतीनं. आणि थोडं हे बुडावर सुद्धा असं टाकायचं. मी आज खताचा दुसरा डोस देत आहे. जूनमध्ये एक वेळेस खत झाडांना अशाच पद्धतीचं रिंग करून टाकलेला होता आणि आज हे जे मजुरीचा खर्च आहे कमी व्हावा म्हणून अगोदर कल्टार टाकायलो आणि त्याच्यानंतर हे खत टाकण्याचं काम सुद्धा एकाच वेळेस करत आहे. आज सिंगल सुपर फॉस्फेट, निंबोळी पेंड आणि काही मायक्रोन्यूट्रॉन याच्यामध्ये हे मिक्स केलेले आहेत आणि त्याची एका झाडाला एक किलो खत ह्या चरीमध्ये एक रिंगमध्ये असं टाकायचं काम चालू आहे. सगळ्या झाडाला एक किलो खत देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि त्याच्यानंतर हे जे चर आहे हे पूर्ण बुजवून घ्यायचं. धन्यवाद.